शाहूपुरी येथे ऑलम्पिक दर्जाच्या स्विमिंग टॅंकचे काम लवकरच पूर्ण करणार नामदार शिवेंद्रसिंहराजे. विविध विकास कामांचे लोकार्पण, रक्तदान, मुलांना वह्या व खाऊवाटप आदी भरगच्च कार्यक्रमांनी नामदार शिवेंद्रसिंहराजेंचा वाढदिवस साजरा. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले तथा बाबाराजे यांच्या वाढदिनाचे औचित्य साधून साताऱ्यात विविध विकास कामांचे लोकार्पण, वुमेन्स टी ट्वेंटी क्रिकेट लीगचे उद्घाटन, रक्तदान कार्यक्रम, शालेय मुलांना वह्या व खाऊवाटप तसेच देवदर्शन आदी भरगच्च कार्यक्रमांमध्ये समर्थक आणि नागरिकांनी बाबाराजेंचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला. रविवारी सकाळी नामदार शिवेंद्रसिंहराजे तथा बाबाराजेंनी गारेचा गणपती व त्यानंतर शेंद्रे येथे अजिंक्यतारा कारखाना परिसरातील श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतलं. स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. यावेळी त्यांच्या समेत कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर वळसे येथील एहसास गतिमंद मुलांच्या शाळेत जाऊन मुलांना खाऊ वाटप केले. त्यानंतर शाहू स्टेडियम येथे ऋणानुबंध फाउंडेशन व satara डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन आयोजित वुमेन्स टी ट्वेंटी क्रिकेट लीगचे उद्घाटन बाबाराजेंच्या हस्ते करण्यात आले. याशिवाय श्री मंगलमूर्ती हॉस्पिटल आयोजित रक्तदान कार्यक्रमास त्यांनी भेट दिली. देसाई कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करण्यात आलेल्या नेताजी सुभाषचंद्र चौक ते एस टी स्टँड दरम्यानच्या रस्ता कॉन्क्रीटीकरण व सुशोभीकरण कामाचे उद्घाटन बाबाराजेंच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शाहूपूर येथील रांगोळे कॉलनीतील उद्यानाचा लोकार्पण सोहळा बाबाराजेंच्या हस्ते पार पडला. या महत्वाकांक्षी विकास कामांचे नामदार शिवेंद्रराजेंनी तोंड भरून कौतुक केले. लवकरच शाहूपूर येथे ऑलिम्पिक दर्जाच्या स्विमिंग टँकचे काम पूर्ण होईल असे बाबाराजेंनी याप्रसंगी सांगितले.
या बागेसाठी अडीच कोटी रुपये खर्च करून सुंदर अशी बाग या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आसपासचा परिसर या बागेमुळे झळाळून निघालेला आहे आणि इथल्या लोकांना अत्यंत समाधानाची बाब म्हणजे की याचबरोबर
आहे.
पटदिशीन काढू मोकळं.
बाकीचं काही सांगायला गरज नाहीये.
सूर्या आमची जरा शहाणपणा घालवायची सवय लागली तुला.
इथल्या कार्यकर्त्यांची सुद्धा संघटना भरपूर आहे. अक्षय जाधव आहे, नवनाथ जाधव आहे.
बबलू का?
संकल्पना बाबाराजेंचीच होती.
रांगोळे कॉलनीमध्ये आपल्या नवीन झालेल्या बागा बागेचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्य भारत भोसले सर, मान्य कासार साहेब, मान्य मोहिते साहेब, मान्य अक्षय जाधव, त्याचबरोबर नितीन, तुषार जोशी, त्याचबरोबर नवनाथ आपला बबलू, सर्वच बाळासाहेब गोसावी, आपले अमोल मोहिते, अविनाश कदम, त्याचप्रमाणे सर्वच शाहूपुरी विकास आघाडीचे सर्व सदस्य, आपण सर्व रांगोळी कॉलनी आणि या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी, सर्व माझ्या वडीलधारी सर्व मातांनो, त्याचबरोबर बापट साहेब, छिद्रे साहेब आणि नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, सगळ्यांच्या वतीनं पहिलं तर सगळ्यांना आपल्याला पाडव्याच्या मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज शाहूपुरी आणि satara नगरपालिकेची हद्दवाढ हा एक फार म्हणजे तसा बघितला तर ज्यावेळेला विषय सुरू झाला त्यावेळेला फार प्रकर्षानं लोकांचा विरोध होता नगरपालिकेमध्ये येण्यासाठी आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये काही मुद्दामून गैरसमज पसरवण्याचे पण प्रयत्न या ठिकाणी होत होते. पण आपण आज बघितलंय, आपल्याला जरी आधी हद्दवाढीत येताना भीती वाटत होत असती होती तरी आजची परिस्थिती बघितली तर ग्रामपंचायत असताना होणारी विकास कामं, आपल्याला मिळणार निधी आणि आज नगरपालिकेत आल्यानंतर होणारी कामं आणि इथं खर्च पडलेला निधी जो आहे यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि आज हा सर्व जी कामं होतात ही कामं सर्व आपण राज्य सरकारच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी या सगळ्या कामांना साथ दिली, मान्यता दिली, मंजुरी दिली, मोठ्या प्रमाणावर निधी दिला, म्हणून आज ही कामं आपण पूर्णत्वास नेलीत. आज आपल्या रांगोळी कॉलनीतला आज हे सुंदर असा बगीचा होतोय. अजून पण आपल्याला याच्यामध्ये बऱ्याच डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. ही सुरुवात आहे आणि हा बगीचा नक्कीच अजून मोठ्या प्रमाणावर आपण डेव्हलप करू. तर एक महत्त्वाचं आहे की या परिसरामध्ये अनेक ठिकाणी हाऊसिंग सोसायटी कॉलन्या झाल्या आणि ओपन स्पेसेस जे आहेत या आपण बघितलं किंवा इकडचे अनुभव जर बघितले तर काही ठराविक लोकांनी ओपन स्पेसेसवर डोळा ठेवून त्या लाटण्याचा प्रयत्न केला, काहींनी अतिक्रमण केली, हे अनुभव आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून आज आपल्या या रांगोळी कॉलनीची ही ओपन स्पेस जी होती, जी आपण डेव्हलप केली, ही वाचवण्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं, अगदी कोर्टापर्यंत ज्यांनी लढा दिला त्यांचा पण उल्लेख या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अक्षयचं म्हणणं होतं किंवा त्यांचा उल्लेख तुम्ही करा, पण यामध्ये श्री ओक असतील, श्री अशोक भाटिया, श्री केदार नाईक, श्री धनंजय कुलकर्णी, स्वर्गीय डॉक्टर बा बाळासाहेब माजगावकर, श्रीमती डॉक्टर चेतना माजगावकर, त्याचबरोबर श्री भास्करजी शालगर, श्री धावडसकर या सर्व लोकांनी आणि त्यांच्याबरोबरच्या बाकीच्यांनी सहकार्य लक्ष देऊन ही जागा वाचवली आणि आज एवढी सुंदर अशी बाग बगीचा आपण इथं उभा करू शकलोय. अजून पण जागा आपल्या शाहूपुरीमध्ये आहेत ज्या आपल्याला खरं म्हणजे डेव्हलप करायच्या आहेत. काही ठिकाणी आता आपण स्विमिंग पूल करतोय, हे आपल्या शहरातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल किंवा मला वाटतं एखाद्या वेळेस satara, सांगली, कोल्हापूर या तिन्ही याच्यातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल शाहूपुरीमध्ये होतोय.
हे अतिशयोक्तीनं जर मी बोलत नसलो तर शंभर टक्के मला खात्री आहे की ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आपल्या इकडं पश्चिम महाराष्ट्रात नाही, पुण्यात असेल किंवा पुण्यात आहे बालेवाडी वगैरे मोठे तिथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असल्यामुळं, पण या ठिकाणी या तिन्ही जिल्ह्यांमधला सगळ्यात मोठा, सोलापूर सकट सगळ्या सगळ्यात मोठा ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल आपल्या इथं आज होतोय. त्याचं काम चालू आहे, लवकरच तो पूर्ण होईल आणि आपल्याला पण नगरपालिकेकडनं तो पोहण्यासाठी आपल्याला उपलब्ध होईलच नागरिकांना, मुलांना, मुलींना. पण स्पर्धा घेण्यासाठी आणि स्विमिंग किंवा पोहण्याचे जे काही सराव आहेत त्याच्यासाठी या पूलचं जे आहे ते अतिशय चांगला उपयोग आपल्याला होणार आहे.